दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजण्याच्या सुमारास भडगाव शहरातून बाळद रोड येथील फिर्यादी यांच्या महाराष्ट्र नावाच्या दुकानासमोरून फिर्यादीची दहा हजार रुपये किमतीची एक बजाज कंपनीची सिटी शंभर लाल रंगाची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस ए एन दहा शहाण्णव, तिचा चेसिस नंबर सत एक सात पाच सात सात, इंजिन नंबर चार पाच दोन चार तीन एक अशी असलेली जुवा किंमत ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीची संमती वाचून लबाडीच्या इराद्याने चोरून नेली वगैरे चे फिर्याद करून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे फिर्यादी शेख मुनाफ शेख युसुफ, वय पस्तीस, धंदा महा बॅटरी दुकान, राहणार हकिंग नगर, भडगाव याच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध कामी पोलीस रवाना होऊन आमचे गुप्त बातमीदार यांना भेटून गेला. मालाबाबत माहिती घेऊन सदर गुन्ह्यातील मोटरसायकल ही सत्यपाल दत्तात्रय निकम, राहणार वडजी, तालुका भडगाव याने चोरून नेल्याबाबत गुप्त माहिती मिळाल्याने सदर आरोपी याचे पत्त्यावर जाऊन भडगाव पोलीस स्टेशनला घेऊन आला. सदर आरोपीकडे गुन्ह्यात चोरीस गेलेली मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी पास गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्या सदर गुन्ह्यात सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ई नंबर वीसवर अठरा एकतीस वाजता अटक करण्यात येऊन आरोपी हा पोलीस कस्टडी मध्ये असताना आरोपीकडे विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्यात चोरी केलेली मोटरसायकल ही चोरी केल्याची कबुली देऊन अटकेत असताना इतर ठिकाणाहून अजून एक मोटरसायकल अशा दोन मोटरसायकल चोरी केल्याची पोलीस कस्टडीमध्ये गुन्हा पोलीस कस्टडीमध्ये कबुली दिल्याने सदरच्या मोटरसायकली गुन्ह्यात आरोपीने काढून दिल्याने त्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. पोलीस स्टेशन व गुन्हा रजिस्टर नंबर. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री माहेश्वर रेड्डी सो जळगाव, माननीय अपर अधीक्षक कविता नेरकर सो चाळीसगाव परिमंडळ, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेश सिंह चंदेल सो ज चाळीसगाव उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक फौजदार Pradeep Chaudhari, police head constable Nilesh Brahmankar, police constable Sunil Rajput, police constable Pravin Pardeshi यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार प्रदीप चौधरी हे करत आहेत.